मुंबई हे एक महाराष्ट्राचं घर होतं, तिथं गरिबाचे लेकरं गेले, मस्तपैकी सगळीकडं हिंडले फिरले, परंतु कोणालाही त्रास दिला नाही. हे लोक त्रास देणार नाही. यांनी आंदोलन हाताळलं, उलट कोणी नाही हाताळलं दुसऱ्यांनी, हे मराठ्यांनीच हाताळलं आणि मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की शांतता राज्यात फक्त आम्हालाच पाहिजे, सरकारला नाही पाहिजे.
त्याच सामनात असंही लिहिलंय की तुम्ही चौफेर शिव्यांचा वर्षाव होत होता तरी मुख्यमंत्री संयमित राहिले.
ए सध्या रावसाहेब लयच बोलायले हो तिकडून.
बरं, त्यात असंही लिहिलंय, ह्या लढ्याचं जितकं श्रेय जरांगेंचं आहे तितकंच श्रेय राज्याच्या मुख्यमंत्र्यांचंही आहे. तुम्ही दोघं शिल्पकार आहात.
फक्त मराठ्यात, फक्त मराठा.
कुणाकडं आपलं एखादं काम असेल ना, आपण एक देवाला प्रार्थना करतो, अरे यार माझं एवढं काम होऊ द्या, मी त्या व्यक्तींना कधीच विसरणार नाही किंवा त्या माणसाला मी कधी विसरणार नाही. आणि ज्यावेळेस त्या माणसाला गरज पडेल त्याच्या पाठीमागे मी शंभरपणे शंभर टक्के उभा राहीन. म्हणजे केलेल्या उपकाराची जाण एक माणूस म्हणून प्रत्येक माणूस हे ठेवत असतो. मित्रांनो, रामकृष्ण हरी सर्वांचं मी स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप दिवसापासून प्रलंबित होता. अनेक दशकं निघून गेले, याच्यामध्ये कित्येक बळी गेले आणि हा समाज रस्त्यावरती प्रत्येक वेळेस उतरायचा आणि पदरामध्ये निराशा घेऊन घरी परतायचा. पण दोन हजार चौदापासून काही प्रमाणामध्ये मराठ्यांच्या हिताचे निर्णय येऊ लागले, मराठ्यांच्या आंदोलनाला फळ किंवा यश मिळू लागलं आणि परिणामी जे महामंडळ असतील, हॉस्टेल्स असतील, कुठल्या सुविधा असतील, सारथी असेल, अशा अनेक सुविधा हे मराठ्यांच्या पदरामध्ये पडल्या आणि याच्या मार्फत अनेक विद्यार्थी, अनेक मुलं मोठे मोठे अधिकारी झाले, काय लोक हे बाहेर परदेशामध्ये शिक्षणाला गेले सुद्धा. आणि दीड लाखापर्यंत व्यावसायिक या महाराष्ट्राला अण्णाभाऊ अण्णा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत मिळालेले आहेत. एकूणच जे काही दिवस आलेले आहेत समाजाला, ते ज्यावेळेस भाजप सरकार आलं तेव्हापासूनच मित्रांनो हे सगळं पाहायला मिळालं. आणि ज्यावेळेस विषय येतो मराठा आरक्षणाचा, ते आरक्षण पण मिळालं होतं. पण आता ओबीसीमधून जी मागणी होती त्या मागणीसाठी सुद्धा दोन तीन वर्ष झालं हे मागणी लावून धरण्यात आली आणि फायनली ती गोष्ट आत्ता मिळाली, पदरामध्ये पडले. तुम्ही असं समजून चला, कारण तो जी आर निघालाय. मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगायचं कारण काय, जे तुम्हाला मी सुरुवातीला बोललो, ज्या व्यक्तीनं आपल्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत, आपल्या इच्छा पूर्ण केल्या आहेत, त्या व्यक्तीला विसरायला नको आहे.
या आंदोलनाच्या अगोदर यावेळेसच्या मुंबईच्या जरांगे पाटलांनी एक वाक्य बोललं होतं, ते होतं की फडणवीसांना आमच्या मागण्या मान्य कराव्या, सागर बंगल्यावर जाऊन आम्ही गुलाल उधळू, त्यांना डोक्यावर घेऊ आणि प्रत्येक मराठ्यांच्या घरामध्ये देवेंद्र फडणवीसांचा फोटो असेल. हे स्वतः मी बोलत नाही, हे जरांगे पाटलांनी हा जी आर निघण्याच्या पूर्वी दोन ते तीन दिवसाआधी त्यांचं हे वक्तव्य होतं. जाऊन तुम्ही त्यांची व्हिडिओ पाहू शकता, ते व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे सोशल मीडियावरती. ह्या ह्याच्या अगोदर त्यांना डोक्यावर घेणारे आणि आतापर्यंत त्यांच्याच नावानं बोटे मोडणारे दोघंही एकच होते. प्रत्येक वेळेस पाटलाच्या पाठीमागं हा मराठा समाज हा खंबीरपणे उभा होता. एक आशा होती आरक्षणाची, जो भ्रमनिरास काकांनी आतापर्यंत केला असा आता होणार नाही ही खात्री सुद्धा होती हो. त्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून लोक या ठिकाणी आंदोलनाला जायचे, आंदोलन करायचे. आणि जे काय हे यश आहे, हे यश यांच्या पदरामध्ये हे देवेंद्र फडणवीसांनी घातलंय, टाकलंय म्हणा, आणि त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण केल्या. मागण्या पूर्ण झाल्या, यश मिळाले म्हणून आनंद आहे. एक सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला आणि या ठिकाणी अन्याय कुणावरती झाला नाही, एक असा खूप मोठा आनंद आहे. पण या ठिकाणी काही गोष्टी अशा आहेत, आता आरक्षण मिळालंय पण ते आरक्षण आमच्यामुळे मिळालंय, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा काहीही वाटा नाही किंवा त्यांच्यामुळे नाही भेटलं, आरक्षण हे आम्ही मिळवलंय, आरक्षण मी नाही मिळवलं, आरक्षण मराठ्यांनी मिळवलंय. हे आत्ताचे वाक्य आहेत जरांगे पाटलांचे. नाही हे सागर बंगल्यावरती गेले, नाही सॉरी वर्षा बंगल्यावरती गेले, जे आता निवासस्थान मुख्यमंत्र्यांचं ते आहे. नाही हे फडणवीसांचे फोटो लावून बॅनर लावून त्यांनी कुठे गुलाल उधळला नाही, घरामध्ये त्यांचे फोटो लागले. नेहमी द्वेष द्वेष द्वेष, फक्त द्वेषच हा फडणवीसांच्या वाट्याला आला, तेही एवढा मोठा तिढा सोडवून सुद्धा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आंदोलन केलं म्हणून आरक्षण मिळालं. अहो याच्यावर मोठे मोठे मोर्चे हे पूर्वीही निघायचे, मराठी क्रांती मोर्चे, त्यातनं अनेक तरुणांनी माणसांनी त्या ठिकाणी जीव दिला, तरीही त्यांच्या कुठल्याही मागण्या पूर्ण केल्या नाही गव्हर्नमेंटनं. मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणून हिणवलं गेलं आणि नेमकं हे ताशरे ओढायचे कामं हे मराठ्यांचे त्याने केले. अहो संभाजीनगरात तर अंबादास दानवेंनी लाता घातल्या होत्या, ते व्हिडिओ पण आहेत मीडियावरती. अंबादास दानवेंनी मराठा आंदोलकांच्या पाठीमध्ये लाता घातल्या होत्या. ते <laughs> अंबादास दानवे, अहो काय काय गोष्टी पाहिल्या ना एवढं हसायला येतं. एवढे एवढे साठ पासष्ट वर्ष ज्या माणसानं झुलवून ठेवलं त्या माणसाविषयी तोंडातनं एक अपशब्द निघत नाही. त्या माणसानं आतापर्यंत मराठ्याच्या तळावरचं लोणी खाल्लं, त्यांच्याविषयी त्यांच्या विरोधामध्ये एक शब्द निघत नाही. पण ज्यांना आरक्षण दिलं त्या व्यक्तीनं आरक्षण दिलंय हे मान्यही करू शकत नाही. अहो हा खरा मराठा समाज आहे का? हा शिवरायांचा, महाराष्ट्रातील शिवरायांचा एक वंशज बनवणारा हा समाज आहे का? ज्यांनी आपल्या पदरामध्ये काहीतरी टाकलंय, आपल्या मागण्या पूर्ण केल्या आहेत, आपण त्या व्यक्तीचं नाव सुद्धा घेऊ शकत नाही. हे प्रवृत्ती कुठल्याकडे? कारण खाली कमेंट पण वाचल्या त्या दिवशी मी, ते खाली काय लोक म्हणले की जरांगे यांचे विचार हे ब्रिगेडियर आहेत. ब्रिगेडियरमध्ये जी ब्रिगेडियर संघटना आहे, ब्रिगेडियर विचार आहे, त्यामध्ये ब्राह्मण द्वेष हा उफाळलेला भरपूर आहे. पण या ठिकाणी द्वेष हा ब्राह्मण दिसत नाही मित्रांनो, कारण सर्व ब्राह्मणावरती जरांगे पाटील काही बोलत नाहीत. फक्त एकाच व्यक्तीवरती ते निशाणा सोडतात, फडणवीस. आरक्षण मिळण्याआधीही फडणवीस आणि आरक्षण मिळाल्यानंतरही फडणवीस. बघा आता सामनामधून जे काही औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत संजय राऊत यांनी मुखपत्रातून लिहिलं, त्यातून त्यांनी स्तुती केली आहे देवेंद्र फडणवीसांची. विरोधकांनी स्तुती केलेली आहे. जे विरोधक नेहमी टरबूजा काय काय म्हणून पोटावरनं जातीवरनं हिनवायचे आणि टोकाच्या टीका करायचे, ते विरोधक सुद्धा फडणवीसांचे जे कर्तृत्व आहे ते मान्य करतात. त्यांनी मान्य केलंही आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय, एवढा गुंतागुंतीचा तिढा फडणवीसांनी अतिशय संयमी वृत्तीनं संयम ठेवून हा पूर्ण केलाय, हा कडेला आणलाय. यामध्ये मराठा असून त्या दोन उपमुख्यमंत्र्याचा या ठिकाणी उल्लेख करायला त्यांनी विसरले, पण त्यांनी जाणून बुजून त्यांनी उल्लेख हा देवाभाऊचा केला. आणि त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी सहनशीलता दाखवून संयमानं सगळ्या गोष्टी हाताळून त्यांनी हा तिढा हा सोडवला आणि फायनली मराठ्याला आनंदी करून घरी पाठवलं. हे वाक्य आहे एका विरोधकाचं. तो विरोधक अमित शहालाच त्या दिवशीच शिव्या घालतो, उपटणार का उपटतो का असं बोलतो, महाराष्ट्रातील शासनावरती असेच ताशेरे ओढतो. पण ज्यावेळेस या विषयाचा या मुद्द्याचा विचार होतो त्यावेळेस ते सांगतात की या ठिकाणी खरंच देवाभाऊनं हे चांगलं काम केलं. पण त्यावेळेस पत्रकार हे प्रश्न जरांगे पाटलांना विचारतात, त्यावेळेस पाटील डायरेक्टली इन्कार करतात आणि काय झाले त्या संजय राऊत साहेबांना साहेबांना असं वक्तव्य बोलतात. म्हणजे या ठिकाणी साहेबांना त्यांचं गुणगान गायला नको होतं, यांना शिव्याच घालायला पाहिजे होत्या फडणवीसांना.
मग नेमकं यांना साध्य करायचं काय, मला हा सगळ्यात मोठा प्रश्न पडला. मित्रांनो, मी अस्वस्थ पण आहे, कारण पाटील जरांगे पाटील बोलतात पण या ठिकाणी शर्मेनं मान ही मराठ्यांना खाली घालावी लागते. आंदोलनाच्या पूर्वी डोक्यावर ज्या माणसाला तुम्ही घेऊन फिरणार होता, तुम्ही ज्या माणसाला खांद्यावर घेऊन नाचणार होता, तुम्ही ज्यांच्या फोटो घरामध्ये लावणार होता, तू त्यांच्या अंगावरती गुलाल घालणार होता, तुम्ही त्या व्यक्तीचं नावसुद्धा घ्यायला तुम्हाला योग्य वाटत नाही, तुम्ही त्यांचं नावसुद्धा घेऊ शकत नाही. अहो, या गोष्टीमुळं आपणच खरे बैमान झालोत. आपण आतापर्यंत इतिहासाचे जे काही जे इतिहासाचे काही नमुने नमुने आहेत ते आपण घेतो अजूनही, की हा गद्दार होता, तो गद्दार होता. खरे तर गद्दार आज आपण झालोत मित्रांनो, कारण ज्या व्यक्तीने दिलं आपण त्या व्यक्तीचं नावसुद्धा घेऊ शकत नाही, पण ज्यांनी आपल्याला नाही दिलं आपण त्यांच्यावरती काहीही बोलू शकत नाही, त्यांना आपण आजही आदर्श मानतो. अहो, नेमकं ही विचारसरणी कोणती म्हणायची, नेमकं हे विचार कोणते म्हणायचे, हे नेमके विचार आपल्याला कुठे घेऊन चाललेत? हा आपला महाराष्ट्र नाही आणि विचारही महाराष्ट्राचे नाहीत. अहो, त्यांचं राजकारण कुठलंही असू द्या, तुम्हाला यांची विचारधारा आवडत नाही, नको आवडू द्या. तुम्हाला फडणवीसांची विचारधारणी तुम्हाला आवडत नाही, सोडून द्या. तो व्यक्ती आवडत नाही, सोडून द्या. तो पक्ष आवडत नाही, सोडून द्या. अहो, पण तुम्ही हे तरी गोष्ट मान्य करा की त्या व्यक्तीनं समाजाच्या झोळीमध्ये आरक्षण टाकलंय. सरकार खूप आले, फक्त बहाणे दिलेत आणि फक्त वापर करून घेतलाय, पण या माणसानं त्याचा सोक्षमोक्ष लावून टाकलाय. तुम्ही आज सध्या नावसुद्धा आपल्या मुखातून घेऊ शकत नाही आणि त्याचं श्रेय आपण त्या व्यक्तींना देऊ शकत नाही, हेच मोठं खंत आहे. अहो, ती व्यक्ती याचं श्रेयसुद्धा घ्यायला तयार नाही. फडणवीसांना डायरेक्ट सांगून टाकले की जी उपसमिती होती हे त्यांचं श्रेय आहे, त्यांनी यावरती हा तोडगा काढलाय. म्हणजे ते श्रेय स्वतः न घेणारा माणूस, पण आपण एवढे आज बैमान झालोत, आपण त्या व्यक्तीचं श्रेयसुद्धा घ्यायला तयार नाही. आपण एक वेळेस अंतःकरणातून म्हणायला तयार नाही की ह्या व्यक्तीमुळं आपल्या पदरामध्ये आरक्षण पडलं. आपण नेहमी त्याच्याकडे अजूनही बोटच करत आहोत. त्यांना आपल्या गालावरती हास्य आणलं आणि तुम्हाला गुलाल उधळून मुंबईतनं समाधानी गावाकडे पाठवलं. तुम्ही त्याचं नावसुद्धा आनंदानं किंवा गर्वानं घेऊ शकत नाही. हेच सगळ्यात मोठं दुःख मला या ठिकाणी वाटतं. आता तुमचं एकूणच या विषयावरती मत काय ते नक्कीच कळवा मित्रांनो, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न मात्र नक्कीच करत चला. उद्या भेटूया एका परत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी आणि नमस्कार, वंदे मातरम, जय शिवराय.